समुद्राच्या लाटा आणि किनारा यांची सलगी किती अद्भुत आहे ना. लाट कितीही लांब गेली तरी जमिनीचा हात सोडत नाही आणि समुद्र कितीही उसळला तरी किनारा चिडत नाही. थोडा शांतपणे विचार केला ना तर लक्षात येतं की मुळात त्यांनी आपलं अबाधित असलेलं अस्तित्व स्वीकारलेलं आहे. लाटांचा स्वभाव आणि खंबीरपणे पाय रोवून असलेला किनारा, कदाचित या दोघांनाही पृथ्वीच्या निर्मितीच्या वेळेस झालेल्या संघर्षातून निर्माण झालेल्या स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव असावी आणि स्वाभिमान सुद्धा. आणि हो, स्वाभिमान जागृत असण्यासाठी आपला इतिहास माहीत असावा लागतो आणि इतिहास संघर्षमय असेल तर आपण आपलं अस्तित्व आणि स्वाभिमान खंबीरपणे मिरवतोच. अशाच संघर्षातून निर्माण झालेला आपला आजचा हा महाराष्ट्र, सर्वांना सामावून घेणारा महाराष्ट्र. अहो, झाडाला कधी पक्षाचं ओझं वाटतं का? भाषेच्या आधारावर राज्यांची पुनर्रचना करण्यात आली आणि त्यातूनच महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन स्वतंत्र राज्य तयार झाली. मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचा डाव काहींचा होता. या लढ्यात लेखक, कवी, पत्रकार, शाहीर, कामगार आणि प्रचंड मोठा जनसामान्यांचा समुदाय सामील झाला. अरे, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे असा नारा महाराष्ट्रभर पसरला. लाखो आंदोलक रस्त्यावर उतरले. तब्बल एकशे सात आंदोलकांनी हौतात्म्य पत्करलं. ते म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. अहो, आपली आई मुंबई, या मुंबईशिवाय महाराष्ट्र म्हणजे पोरकेपणच नाही का? आणि अखेर आणि अखेर जनसामान्यांनी स्वभाषा आणि स्वराज्यासाठी उभारलेल्या असामान्य लढ्याला यश आलं आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. ज्या भूमीत आपण वावरतो त्यासाठी झालेला संघर्ष आणि त्याचा इतिहास माहीत असेल तर आणि तरच आपल्याला आपल्या स्वाभिमानाचा आणि अस्तित्वाचा तोरा मिरवता येतो. <laughs> आता तोरा मिरवायचं म्हणजे हाणामारी नाही हो, <laughs> वारसा, तो वारसा जपायचा.
यासाठी हौतात्म्य पत्करलेल्यांनी आपल्याला आपली स्वभाषा आणि स्वराज्याचा वारसा दिला खरा, पण आपल्याला तो काही घेता नाही आला. आता हेच बघा ना.
क्या राणे, कैसा है?
अरे एकदम मस्त, तू बता.
हाँ, मेरा सब ठीक चल रहा है. तेरा क्या चल रहा है?
क्या अभी गया था कल मैच देखने के लिए वानखेड़े.
हाँ,
तो भाई रोहित शर्मा की मैच है.
देखा मैंने स्टेटस पे, तू अभी भी मैच देखता है?
मुंबई इंडियंस और रोहित शर्मा क्या अलग ही नाता है यार.
अरे वो नहीं देखने का रे, सब फिक्स रहता है.
अ, एक मिनटं, या जागेचं नाव काय?
अ, फाउंटन.
अच्छा.
क्यों रे, ऐसा क्यों पूछा इसने?
क्या मालूम.
नया लगता है क्या?
आणि मग अ, हुतात्मा चौक कुठे आहे हो?
माहित नाही.
असेल इथेच कुठेतरी.
अ, तुमचं नाव काय?
अभय राणे.
आणि तुमचं?
मी मयूर परब. बा इंटरव्ह्यू ले रहा था.
ठीक आहे. धन्यवाद.
रे रे ना रे ना आ रे दे ना रे ना रे ना रे ना दे रे रे.